हॅलो, मी Prof. Dr. Arjun Jadhav. आज दिनांक 23 नोव्हेंबर 2020 रोजी फिरोज पिंजारी गादी तयार करणारे जे कलाकार आहेत त्यांची मुलाखत घेत आहे जोरापूर वस्तीमध्ये, म्हणजे जाधव वस्ती जोरापूर. आता मी मुलाखतीला सुरुवात करतो, कारण ते फिरोज जे आहेत त्यांनी अतिशय उत्तम प्रकारे गादी केलेली आहे आणि त्यांनी हे गादी कौशल्य कसं मिळवलं याबद्दल मी त्यांची मुलाखत घेत आहे. कदाचित तरुणांना यामधून काही प्रेरणा मिळेल. आता मुलाखतीला आपण सुरुवात करतोय. तर फिरोज भाई, तुम्ही तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्ते सर.
नमस्कार.
माझं पूर्ण नाव सर फिरोज फारूक पिंजारी.
हो.
मूळ गाव राहणार नेवासा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
हां. बरं. आणि तुम्ही मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 7387351979.
वा वा, छान. तुम्ही हे गादी तयार करण्यासाठी किंवा ह्या गादी कारखान्यामध्ये कधीपासून सुरुवात केली तुम्ही?
साधारण 15 ते 18 वर्ष होत आले त्याला.
15 ते 18 वर्ष झाले. वयाच्या कितव्या वर्षी तुम्ही सुरू केलं?
वयाच्या 20 ते 22 वर्षापासून चालू केलं.
अच्छा, वयाच्या 20 ते 22 वर्षापर्यंत. मग तुमचा हा पारंपरिक व्यवसाय आहे, म्हणजे घरामध्ये पूर्वी लोक करत होते, कोण कोण करत होतं?
हो हो सर. हो, आमच्या आज्या पंजापासून हाच व्यवसाय आम्हाला.
तुमचा हाच व्यवसाय आहे.
हो.
मग पूर्वी गादी बनवण्याची प्रक्रिया कशी असायची?
पूर्वी जे आहे तर आमचे आजी जे आहे ते सगळे हाताने तोडून ताडून करायचे. त्याच्यानंतर आमच्या वडिलांनी जे आहे तर काठीनी गाजानी झोडून काम केलं आहे आणि त्याच्यानंतर थोडं थोडं असं बदल घडत गेलं आहे.
बरं. मग फिरोज भाई, तुम्ही ही नवीन कल्पना कशी सुचली? आता ही तुमची मशीनबद्दल माहिती जरा थोडी सांगा बरं आम्हाला. ती काय मशीन आहे तुमची? जरा हात लावा त्याला आणि सांगा हे काय आहे. हां, सांगा.
हे एक कापूस पिंजायचं मशीन आहे सर.
हां, हे काय आहे?
हा इंजन आहे.
हां, हे पूर्ण इंजन आहे.
हा हे पूर्ण इंजन आहे.
हां, बरं.
4.5 HPचं इंजन आहे ते.
मग हे तुम्ही स्वतः बसवलंय?
हा, हे स्वतः मी दुकानात घेऊन बसवलो आहे.
बरं, ही कल्पना कशी आली तुम्हाला ही संपूर्ण मशीन बनवण्याची?
आता ही जी कल्पना जी आहे सर, तर हे आपलं याचं उपनेर असतं आहे का, उपनेर,
हो,
उपनेरपासून जे माल तयार व्हायचं, हा धान्य तयार होत होतं, त्याचा फवारा जसं पडत होतं आहे त्या पद्धतीने मी ते पाहिलं आहे आणि त्याच्यानंतर ते पाहून पाहून ते डोक्यात घेऊन मग ते चालू केलं आहे.
ते धान्य तयार होतं. हां हां, बरं. हां, बरं. म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये ही आयडिया प्रथम आली.
हा,
बरं, ह्या मशीनबद्दल माहिती सांगा, म्हणजे हे कसं काम करतंय?
सर, आता हा 4.5 HPचा इंजन आहे.
हां.
हा याला जोडलेला आहे या मशीनला.
बर. हां.
याला शाफ्टिंग आहे आतमध्ये, याला आतमध्ये आरी मारलेली आहे याची लोखंडी याची.
बर. लोखंडीची आऱ्या मारल्यात.
हा लोखंडीची आरी मारलेली आहे.
हां. हां.
तर हा जे शाफ्टिंग याला जॉईंट केल्यामुळे हे चालू केलं का हे फिरत असतंय आणि वर ते आपण जे ते याच्यातून कापूस जर टाकला, हा इथून वरून जर टाकलाय ना, आता हे वरून काढून दाखतोय सर.
हां. बर. हां. वरून जर कापूस टाकला ते जरा दाखवा बरं, काढून दाखवा बरं त्याच्यामध्ये. हां, दाखवा ना.
आज समजा आज कापूस आहे समजा थोडक्यात, हा हे कापूस आपण आहे ना याच्यात इथून टाकणार, इथून टाकलाय का ते हे सगळं असं पिंजून पिंजून पुढं नाही हे पुढं पुढे इथं निघणार पुढं, हे याच्यामधून बाहेर पडणार.
हां, थोडक्यात. हां. हां, बरोबर आहे. हां. हां. पडून ह्या याच्यामधून तो बाहेर पडणार, बरोबर आहे.
हो हो सर, हो.
मग ही कल्पना तुम्हाला सुचली, मग तुम्ही हे मोटरसायकलला हे लावलंय सगळं. जरा इकडे आणि ह्या मोटरसायकलचंही सांगा बरं. तुम्ही मोटरसायकल, ही तुमची मोटरसायकल, बरोबर आहे.
हां हो हो बरोबर आहे सर.
ही तुम्ही काय बसवलं याला?
याला आहे का सर, हे जे आहे ते एजंट केल्यानंतर हे ट्रॅक्टरचा डाब येत आहे का डाब, त्याच पद्धतीने त्याला केलं आहे, त्याला बसवलं आहे त्याला साहेब.
हो हो, बरं, त्याला बसवलंय. बरं, इकडे या. हां, इकडे थांबा आता तुम्ही. हां, बरं, आता हे मशीन तयार झाल्यानंतर आता ही तुम्ही गादी तयार केलेली, हे बघा, ही गादी तुम्हाला दिसते इकडे. ही गादी फिरोज पिंजारी यांनी केलेली आहे आणि अतिशय छानपैकी त्यांनी गादी केलेली आहे. त्यांच्याकडे सगळं साहित्य आहे आणि त्यांनी ते बनवलेलं आहे. तर साधारणतः एक गादी तयार करण्यासाठी किती वेळ लागतो?
साधारण एक गादी तयार करण्यासाठी कमीत कमी 2 ते 2.5 तास लागत आहे.
2 ते 2.5 तास लागतात.
हां, 2 ते 2.5 तास.
तुमचा स्वतःचा एक कारखाना आहे.
हो हो.
कुठे कारखाना तो?
शेवगावला.
बरं, तुम्ही शेवगावला कारखाना आहे आणि मग तिथं पण काही गादी तुम्ही तयार करून विकता आणि गावोगावी जाऊन तुम्ही ह्या,
करताय, गावोगावी जाऊन काम करतोय ना सर.
साधारणतः तुमचा व्यवसाय कसा चाललेला आहे आता सध्या?
सध्या तर पोटापुरतं चालतंय, भागतंय, मस्त चालतंय.
बरं, करोनाच्या काळामध्ये याचा काही परिणाम झाला का?
हो झालं आहे सर.
काय परिणाम झाला तुमच्या व्यवसायावर?
आम्हाला जे आहे का कोरोनाच्या काळामध्ये घरातच बसून होतो आणि ज्या वेळेस बी आम्ही समजा नाही का कुठं बी जरी गेलो तरी आम्हाला ते लोक हे नाही प्रोसिजर देत नव्हते समजा नाही का.
बरं. हो. हां. हां, म्हणजे तुम्हाला जवळच करत नव्हते.
हा जवळ जवळ करीत नव्हते, लांबच्या लांबूनच म्हणायचे बुवा आता तुम्ही थोडंसं पुढून निघून जा.
हां. बरोबर आहे. हां.
मग त्या पिरियडमध्ये आम्हाला थोडंसं फटका सहन करावा लागला.
मग साधारणतः तुम्हाला महिन्याला किती असं इन्कम मिळतं? म्हणजे
साधारण महिना ते 9 ते 8, 9-10 हजार रुपयेपर्यंत होत आहे.
म्हणजे तुमचा रोजगार तुम्ही स्वयंरोजगार केलेला आहे तुम्ही, बरोबर आहे?
हा स्वयंरोजगार चालू केला आहे.
बघा, तरुणांना हे प्रेरणादायी आहे, कारण त्यांनी स्वतःचा व्यवसाय त्यांनी स्वतः केलेला आहे. अलीकडचे मुलं नोकऱ्यासाठी प्रयत्न करत असतात, पण फिरोज भाई यांनी स्वतःचा व्यवसाय स्वतः सुरू केलेला आहे आणि तो अतिशय छानपैकी चाललेला आहे. त्यांना साधारणतः महिन्याला 10-1 हजार रुपये मिळतात असं त्यांनी सांगितलं त्यांच्या मुलाखतीद्वारे. आणि खरोखर मी त्यांचं कौतुक करतो की त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे हा व्यवसाय निवडलेला आहे आणि त्यांच्या भावी पुढे आयुष्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझी मुलाखत मी पूर्ण करतो. नमस्कार.
धन्यवाद सर.
धन्यवाद.